राज्यातील सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. Tur Market रेटमध्ये मोठी वाढ होणार. तूर बाजारभाव नऊ फेब्रुवारीमध्ये नऊ हजार रुपये प्रति क्विंटल होणार. काय आहे लेटेस्ट अपडेट, चला तर जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तूर बाजार मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आहे. आता तुरीचा बाजारभाव खरंच नव्वद रुपये होणार का? सध्याचा तुरीचा दर काय आहे? येत्या काही दिवसामध्ये तूर जालना असेल, तूर वाशिम असेल, तूर हिम अमरावती असेल, तूर हिंगणघाट असेल, तूर मलकापूर असेल, या सर्व ठिकाणचा Tur Market रेट किती वाढणार, कसा वाढणार, काय आहे सविस्तर कारणे, कोणती अशी कारणे आहे यामुळे तूर बाजार वाढणार, या सविस्तर अपडेट घेऊन आलो आहे. कालच्या परवाच्या मार्केटमध्ये आपण बघितलं करमाळा असेल, जालना असेल, वाशिम असेल, नऊ हजार साडे नऊ हजारापर्यंत तुरीचा मार्केट रेट गेला आहे. आता इथून पुढचा तुरीचा दर हा आवक आणि मागणीवरती डिपेंड आहे, निर्यातवरती डिपेंड आहे आणि तूर उत्पादक कंपन्या जे काही तुरीचे बियाणे खरेदी करत आहे या तीनवरती कारणांवरती तुरीचे जे काही बाजारभाव ते अवलंबून आहे. जानेवारीमध्ये तुरीला चांगला बाजार मिळाला आहे. मागच्या महिन्यामध्ये आपण जर बघितलं डिसेंबरमध्ये साठ ते सत्तर रुपये तुरीचा बाजार होता, परंतु जानेवारी लागल्यापासून सत्तर ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत पांढरी तूर, लाल तूर आणि काळे तुरीला बाजारभाव मिळत आहे. पहिलं तूर बाजार वाढण्याचं कारण बघितलं आपण, अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान तुरीचं झालेलं होतं. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आवकमध्ये मोठ्या प्रमाणात घट होती. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी आवक घटलेली आहे. मग आता इथून पुढचा तुरीचा दर कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तूर बाजारभाव जालना असेल, दुधनी असेल, मलकापूर तूर असेल, वाशिम Tur Market सरासरी दर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपयापर्यंत काही मार्केटमध्ये गेलेला आहे. काही ठिकाणी काळी तूर नव्वद पंच्याण्णव रुपयापर्यंत सुद्धा गेलेली आहे. मग आता हे बाजारभाव का अचानक वाढत आहे, तर याची पहिलं कारण आहे तूर बियाणे कंपन्यासुद्धा आता खरेदी करण्यास उतरलेलं आहे. जे काही सरकारी हमीभाव केंद्र आहे यांच्यामार्फत सुद्धा तुरीचा खर खरेदी केली जात आहे. मग जानेवारी नंतर आता फेब्रुवारीमध्ये तुरीचा दर कसा असणार आहे, फेब्रुवारीमध्ये बाजारभाव आपण जर बघितला, ग्राफ जर बघितला तर बाजारभाव या पद्धतीने ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये चढता आलेख आपल्याला दिसत आहे. मग इथून पुढचा दर किती वाढणार हे बघणं गरजेचं आहे. मग हे तीन घटक कोणते आहे, तर पहिला आहे मागणी पुरवठा, दुसरा आहे उत्पादन किती होत आहे, सरासरी तीस चाळीस टक्के पावसामुळे उत्पादनात घट आलेला आहे, आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तूर बियाणे कंपन्या किती खरेदी करीत आहे यावरती आता तुरीचं पुढील गणित अवलंबून असणार आहे. तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट आपण रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. आपल्याला चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. जळगावमध्ये आठ हजार दोनशे, पैठणामध्ये सात हजार पाचशेचा बाजारभाव, हिंगोलीमध्ये आठ हजार सहाशे, जालनामध्ये आठ सहाशे, आठ सातशे, मूर्तिजापूर रावेरमध्ये आठ तीनशे, आठ चारशेपर्यंत बाजारभाव आहे. जळगावमध्ये सुद्धा आठ हजार दोनशेपर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणीमध्ये औरत शहाजानी आठ हजार शंभर, जालन्यामध्ये आठ हजार शंभरपर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळते. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं सरासरी जिल्हानिहाय हेक्टरनुसार वात वातावरण जर बघितलं तर बारा लाख हे पिकाचं नुकसान झालेलं आहे. मग आता याच्यामध्ये तुरीचं किती नुकसान झालं आहे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. तीन माहीच्या आकडेवारीनुसार जवळजवळ तीस लाख सोयाबीन, मका, तूर, कापूस तीस लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. मग आता इथून पुढे तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. तूर मार्केटचे महत्त्वाचे घटक निर्यात किती होते, बाहेरच्या इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडीमधून किती तुरीचा मागणी असणार आहे, हे सर्व घटक आता तुरीच्या मागणीसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. सध्या तरी तुरीला चांगला बाजारभाव आहे. फेब्रुवारीमध्ये अजून चांगला मार्केट रेट मिळण्याची शक्यता आहे. आपल्याला या विषयाचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. तूर मार्केटच्या लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन तुरीची अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळेल. बाजारभाव आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल. तूर मार्केटची जी काही बाजारभाव घटलेली परिस्थिती, वाढलेली मागणी, आंतरराष्ट्रीय हालचाली या तीन ते चार कारणांवरती तुरीचा बाजारभावाचा कल अवलंबून असणारे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल. Tur Market लेटेस्टमध्ये आपल्याला इतर महत्त्वाची अपडेट्स रोजच्या रोज पाहायला मिळतील.